हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तांदूळ आणि शेंगदाण्यापासून एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. एका तवा तापायला ठेवलेला आहोत, त्यामध्ये तांदूळ घातलेले आहेत. छान असे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तूप घातलेलं आहे, 2 चमचे तूप घातलेलं आहे मी, पाहू शकता. छान असे मस्त खरपूस असे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. छानपैकी आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल आणि एक लाईक नक्की करा व्हिडिओला. आपण आता तांदूळ भाजलेले आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. एक वाटी शेंगदाणे घातलेले आहेत मी. छान असे मस्त खरपूस भाजून घेणार आहोत आपण. थोडंसं पांढरा तांदूळ होईपर्यंत आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, तांदूळ भाजले की त्याचा कलर चेंज होतो थोडासा. छान असे मस्त तुपावर आपण खरपूस असे तांदूळ भाजून घेणार आहोत. जास्त लालसुद्धा नाही करायचे आपल्याला. मीडियम फ्लेमवर आपण छान असे तांदूळ भाजून घेणार आहोत. हे पहा, व्यवस्थित असे सारखं हलवत राहायचं आहे त्याला, जेणेकरून ते खाली लागणार नाही. हे पहा, अशा प्रकारे छान असे तांदूळ आपले भाजत आलेले आहेत. आता पाहू शकता, आपण एक 5 मिनटं अजून याला भाजून घेणार आहोत. हे पहा, आता तांदूळ भाजलेले आहेत आपले, मस्त छान असे खरपूस भाजलेले आहेत. तुपाचा सुद्धा सुगंध फार मस्त येत आहे. हे पहा, अशा प्रकारे आता आपण वाटणाची तयारी करून घेणार आहोत. एका मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता हिरव्या मिरच्या घालणार आहे. एक 7-8 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. लसूण घालणार आहे बराचसा. हे पहा, लसूण देखील घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि जिरं घालणार आहे 1 चमचा. हे पहा, आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे बारीक. आणि यासाठी आपण कांदा आणि गाजर कापून घेतलेले आहे. एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, 2 पळ्या. आता तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं घालणार आहे, कढीपत्ता. छान अशी मस्त फोडणी बसलेली आहे आपली. आता यामध्ये हिंग घातलेला आहे थोडंसं, कांदा घालणार आहे बारीक कापलेला आपण. कांदा छान तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, हलकासा असं गुलाबी रंग येईपर्यंत आपण कांदा छान परतून घेणार आहोत. मस्त कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे तेलावर आपल्याला. छान सारखं हलवत राहायचं आहे त्याला. हे पहा, कांदा मस्त फ्राय झाला छान असा मस्त मोठ्या गॅसवर आपण भाजून घेणार आहोत कांदा. आता कांदा छान फ्राय झाला की आपण त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं मिक्सरला वाटण ते घालणार आहोत, कोथिंबीर, मिरची, लसूणचं. हे पहा, सुक्कंच वाटण वाटलेलं आहे, पाणी घातलेलं नाही आहे त्यामध्ये.
आता ते वाटण आपण तेलावर टाकलेलं आहे कांद्यावर, छान असं भाजून घेणार आहोत ते आता. हे पहा, मस्त असं एक 5 मिनटं आपण भाजून घेणार आहोत त्याला, परतून घेऊ छान, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल. हे पहा, छान असं मस्त तेलावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला, सारखं छान तेल सुटेपर्यंत थोडंसं भाजून घेणार आहोत. आता आपला मसाला भाजत आलेला आहे, पाहू शकता. त्यामध्ये आता आपण मसाले ॲड करणार आहोत. हळद घातलेली आहे पाव चमचा, लाल तिखट घालणार आहे, तिखट मसाला, बेडगी मिरची घातलेली आहे 1 चमचा. हे पहा, मालवणी मसाला देखील घातलेला आहे. हलवून घेऊया आपण त्याला. मिरच्या आपण ऑलरेडी घातल्या त्यामुळे जास्त मसाला टाकलेला नाही आहे मी. आता यामध्ये गाजर घालणार आहे आपण कापून घेतलेले. फ्लॉवर देखील यासाठी कापून घेतला होता. हे पहा, फ्लॉवर घातलेला आहे. छान असं मस्त आता भाज्या आपण मसाल्यात मिक्स करून घेऊया, जेणेकरून मसाला सर्व भाज्यांना व्यवस्थित लागेल. बटाटा घातलेला आहे, एक वाटीभर वाटाणा घातलेला आहे. हे पहा, छान असं मस्त आपण फ्राय करून घेणार आहोत आता भाज्या कढईमध्ये. ही कढई थोडीशी शॉर्ट होईल माझी, त्यामुळे आपण ह्या कढईत भात होणार नाही आपला, दुसऱ्या कढईत शिफ्ट करते हिला. हे पहा, आता ह्या कढईमध्ये आपण छान असं मस्त भाज्या फ्राय करून घेतल्या आहेत. त्यामध्ये आपण भाजून घेतलेले तांदूळ आणि शेंगदाणे ते घालणार आहोत. हे पहा, त्यामध्ये आता मस्त आपण हलवून घेऊयात त्याला, छानपैकी मिक्स करून घेऊ सर्व भाज्या आणि तांदूळ एकत्र व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे पहा, हलवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ दिसतील. हे पहा, यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. मीठ घातलेलं आहे आपण. आता याला मीडियम गॅसवर आपण एक 5 मिनटं परतून घेणार आहोत. हे पहा, एक 5 मिनटं आपण याला हलवून घेऊया असंच, जास्त वेळ नाही, तर 5 मिनटं. आता यावर कोथिंबीर ॲड करायची आहे आपल्याला. बारीक कापलेली कोथिंबीर टाकणार आहोत आपण यामध्ये. हे पहा, कोथिंबीर घातलेली आहे, पाहू शकता. छान असं हलवून घेऊया आपण आता याला. मस्त असं तुपाचा सुगंध सुटलेला आहे छान. हे पहा, मस्त आपला भातसुद्धा एकदम मस्त होणार आहे. चवीलासुद्धा खूप छान लागते रेसिपी. आता यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला, थंड पाणी टाकायचं नाही आहे. हे पहा, गरम पाणी घातलेलं आहे मी यामध्ये.
पाहू शकता, छान असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण यावर मस्त झाकण ठेवणार आहोत. एक 5 ते 10 मिनटं झाकण ठेवूया आपण. 10 मिनटं झालेली आहेत. हे पहा, 10 मिनटं झाकण ठेवणार आहोत. 10 मिनटांनी मी तुम्हाला काढून दाखवते. हे पहा, छान असा भात झालेला आहे आपला. पाहू शकता, मस्त एकदम खूप छान शिजलेला आहे. हे पहा, एकदम मोकळा भात झालेला आहे. पाहू शकता, चिकट देखील झालेला नाही आहे भात आपला. अशा प्रकारे आपला छान असा भात तयार झालेला आहे. हे पहा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका. मला कमेंट करून नक्की सांगा. आपण यावर टमॅटो असं थोडंसं गार्निशिंग करतो आहे, छान दिसेल त्यामुळे. हे पहा, भाताचा गॅस बंद केलेला आहे मी. आपला भात शिजलेला आहे छानपैकी. हे पहा, मस्त असा त्यावर वरून कोथिंबीर घालणार आहोत. खूप छान असा भात आपला तयार झालेला आहे. अगदी झटपट होणार आहे आणि कुकरमध्ये न शिजवलेलं नाही आपण भात. हे पहा, असाच भाजून घेऊन आपण कढईमध्ये टाकलेला आहे. डायरेक्ट तूप घातलेलं आहे. तुपामुळे चवसुद्धा छान लागते भाताला. हे पहा, मस्त असा भात तयार झालेला आहे आपला. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. करून पहा तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर. Thank you.